आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या मतदारसंघात वाहते विकासाची गंगा. 2 कोटी 6 लाख निधीमार्फत विविध विकास कामांचे भूमिपूजन पार पडले. संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत असून आघाडी आणि युतीचे नेते हे तिकिटासाठी मुंबई वारी करताना पाहायला मिळतात. पण जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत हे मतदारसंघात कोट्यवधींचा निधी मंजूर करून विकास कामांचा वर्षाव करत आहेत. या 2 दिवसात आमदार सावंत यांनी 2 कोटी 6 लक्ष इतका निधी मंजूर करून तालुक्यातील दरीकोनूर, दरीबडची, संख, भिवर्गी, मोरबगली, लवंगा, तिकोंडी व मोटेवाडी, सिद्धनाथ येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. या कामामध्ये रस्ता डांबरीकरण, जिल्हा परिषद शाळेचे नूतनीकरण, चेकडॅम बंधारा बांधणे, गावातील मंदिर परिसरात भौतिक सुविधा पुरवणे, पेव्हिंग ब्लॉक बसवणे इत्यादी प्रकल्पांचा समावेश आहे. याआधीही 2 कोटी 78 लाख इतका निधी मंजूर करून विकास कामांचे भूमिपूजन केले होते. अजूनही विकासाची गंगा निरंतर वाहताना बघायला मिळते, अशी माहिती STN मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.